नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. सध्या पवित्र असा मार्गशीर्ष महिना सुरू आहे. मार्गशीर्ष हा महिना श्रावण महिन्या इतकाच शुभ आणि महत्त्वाचा मानला जातो. संपत्ती, संतती आणि संमती मिळावी यासाठी सर्व महिला या मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारी महालक्ष्मीचा व्रत करतात. मार्गशीर्ष हा संपूर्ण महिना भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला समर्पित आहे. यंदा मार्गशीर्ष महिन्यामध्ये एकूण चार गुरुवार आलेले आहेत आणि आज अकरा डिसेंबर मार्गशीर्ष महिन्यातील तिसरा गुरुवार आलेला आहे. या मार्गशीर्ष महिन्यात पहिल्या गुरुवारी व्रताला सुरुवात केली जाते आणि शेवटच्या गुरुवारी या गुरुवारचं उद्यापन करून हळदी कुंकू केले जाते. या मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता लक्ष्मी तिच्या भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी पृथ्वीवरती येते. ज्या घरामध्ये महालक्ष्मीचा व्रत केलं जातं, तिची सेवा केली जाते, त्या घरात नेहमी माता लक्ष्मी अखंड वास करते. मार्गशीर्ष महिन्यात येणाऱ्या प्रत्येक दिवसाचं एक विशेष महत्त्व असतं आणि त्यात गुरुवार हा अतिशय महत्त्वाचा आणि शुभ दिवस मानला जातो, कारण या दिवशी आपण लक्ष्मीचा व्रत करत असतो. या मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारी दैवी शक्ती ही खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असते आणि म्हणूनच या दिवशी आपण जे काही उपाय करतो, ज्या काही सेवा करतो, त्या उपायांचं, त्या सेवेचं आपल्याला अधिक पटीने फळ प्राप्त होते. आणि म्हणून आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज तिसरा गुरुवार उपवास नाही केला तरी चालेल, पण चिमूटभर कुंकवाचा हा अत्यंत प्रभावी उपाय करा. हा उपाय केल्याने सर्व दुःख, संकट, अडचणी नष्ट होईल. सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन जीवनातील शत्रू संपेल, घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर असा हा कुंकवाचा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्वक नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनची प्रेस करायला, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला आज गुरुवारी करायचा आहे, पुढच्या चौथ्या गुरुवारी करायचा आहे. जर तुम्हाला आज जमलं नाही तर, कारण शक्य नाही झालं तर पुढच्या चौथ्या म्हणजे शेवटच्या गुरुवारी सुद्धा हा उपाय करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल त्या वेळेमध्ये हा जो कुंकवाचा उपाय आहे तर हा आपल्याला करायचा आहे. जरी तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं व्रत केलेले नसेल किंवा केलं असेल तरीही सर्वजण हा उपाय जो आहे तर तो करू शकता. जर तुम्ही उद्या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी हा कुंकवाचा उपाय जर केला तर तुम्हाला संपूर्ण मार्गशीर्ष गुरुवारच्या व्रताचं शुभफळ जे आहे तर ते प्राप्त होईल. साक्षात माता लक्ष्मी ही तुमच्यावर प्रसन्न होईल आणि लक्ष्मीच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना ज्या आहेत तर त्या देखील पूर्ण होतील. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये सूतक असेल तर हा उपाय तुम्ही चुकूनही करू नका. तसेच घरातील स्त्रीला मासिक धर्म असेल तर ती स्त्री सोडून घरातील इतर कोणतीही व्यक्ती हा उपाय करू शकते. हा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा अत्यंत प्रभावी आणि सात्विक उपाय आहे. जो व्यक्ती हा उपाय अगदी श्रद्धेने आणि मनोभावे करतो त्या व्यक्तीवर श्री लक्ष्मीची कृपा होते. या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण लक्ष्मीची मनोभावे पूजा करत असतो. महालक्ष्मी ही धनाची देवता आहे आणि जर आपण मार्गशीर्ष महिन्यामध्ये मनोभावे व्रत करून महालक्ष्मीची पूजा केली तर ती प्रसन्न होते आणि घरात सुख शांती समृद्धी ही नांदायला सुरुवात होते. तसेच घरामध्ये ज्या काही अडचणी सुरू आहेत त्या देखील लक्ष्मीच्या कृपेने दूर होतात असं देखील म्हटलं जातं. या व्रतासोबत आपण जर काही महत्त्वाच्या सेवा केल्या तर त्या सेवेचं आपल्याला दुप्पट पटीने फळ प्राप्त होते. आणि या मार्गशीर्ष महिन्यात अतिशय उंच कोटीची आणि प्रभावी सेवा म्हणजे कुंकू अर्चन. तर आपल्याला या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी कुंकू अर्चन करायचं आहे, म्हणजेच कुंकू अर्पण करायचं आहे. जर या दिवशी महालक्ष्मी मातेला कुंकुम अर्चन केले तर ती प्रसन्न होते, कारण कुंकुमात शक्ती तत्व आकर्षित करण्याची क्षमता ही खूप जास्त असते आणि म्हणून देवीच्या मूर्तीला कुंकुम अर्चन केल्यानंतर ती जागृत होते असं देखील म्हटलं जातं. जागृत मूर्तीतील शक्ती तत्व कुंकवामध्ये येते आणि नंतर ते कुंकू आपण लावल्यानंतर त्यातील देवीची शक्ती ही आपल्याला मिळत असते. मूळ कार्यात शक्ती तत्वाची निर्मिती ही लाल रंगाच्या प्रकाशातून झालेली आहे आणि म्हणून या दिवशी आपल्याला माता लक्ष्मी प्रसन्न करून घेण्यासाठी कुंकुम अर्चन हे जे आहे तर ते आवर्जून करायचे आहे. तर ते कशा पद्धतीने करायचं आहे हेच आपण आज सविस्तरपणे या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला आज गुरुवारी स्नान केल्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करायचे आहे. या दिवशी तुम्हाला चुकूनही काळ्या रंगाचे कपडे परिधान करायचे नाहीत आणि हा उपाय करताना चुकूनही तुम्ही काळ्या रंगाचे कपडे ते घालायचे नाहीयेत, म्हणजे परिधान करायचे नाहीयेत. तुमच्याकडे लाल पिवळ्या रंगाचे नसतील तर तुम्ही कोणताही कपडे यूज करू शकता, फक्त काळा रंग सोडून तुम्ही कोणत्याही रंगाचे कपडे परिधान करू शकता. यानंतर आपल्याला देवघर जे आहे तर त्या आपल्याला स्वच्छ करायचे आहे. गंगाजल शिंपडून तुम्हाला पुसून घ्यायचं आहे. देवघरातील देवांची तुम्हाला विधिवत पूजा करायची आहे.
आणि त्यानंतर तुम्ही हा उपाय जे आहे ते घरामध्ये कधीही करू शकता. आता हा उपाय करण्यासाठी आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीची मूर्ती ही असायला हवी. जर तुमच्याकडे माता लक्ष्मीची मूर्ती नसेल तर तुम्ही अन्नपूर्णा मातेची मूर्ती देखील घेऊ शकता आणि तीही तुमच्याकडे नसेल तर श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्र देखील तुम्ही घेऊ शकता. या तीन पैकी तुमच्याकडे काही नसेल तुम्ही कुंकुम अर्चन करण्यासाठी एक नवीन कोरी करकरीत सुपारी घ्यायचा आहे. म्हणजे जी पूजेमध्ये आपण सुपारी वापरतो तर ती सुपारी तुम्हाला घ्यायची आहे. फक्त सुपारी घेताना कुठेही किडलेली किंवा तुम्ही पूजेमध्ये वापरलेली आहे अशी सुपारी घेऊ नका, कारण हा उपाय करण्यासाठी तुम्हाला नवीनच सुपारी जी आहे ती घ्यायची आहे. यानंतर तुमच्याकडे जी मूर्ती असेल किंवा सुपारी तुम्ही घेतलेली आहे तर ती तुम्हाला सर्वप्रथम तामणामध्ये ठेवायची आहे आणि त्यावर तुम्हाला पंचामृत अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आणि जर तुम्हाला पंचामृताने अभिषेक करणं शक्य नसेल तर तुम्ही स्वच्छ पाण्याने अभिषेक केला तरीसुद्धा चालेल. यानंतर सुपारी किंवा तुम्ही मूर्ती घेतलेली असेल तर ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. तो तामण जो आहे तर तो देखील तुम्हाला स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. ते पाणी तुम्हाला टाकून द्यायचं आहे. तुळस सोडून कोणत्याही झाडाला तुम्ही ते पाणी आहे ते घालू शकता. यानंतर तामण तुम्हाला स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचं आहे आणि त्या तामणामध्ये तुम्हाला मधोमध ही सुपारी जी आहे ती ठेवायची आहे. मूर्ती घेतली असेल तर लक्ष्मीची ती मूर्ती तुम्हाला ठेवायची आहे किंवा श्रीयंत्र असेल तर तुम्हाला त्या तामणामध्ये ठेवायचं आहे, मधोमध ठेवायचं आहे. यानंतर सर्वप्रथम तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या आहेत. एक लाल रंगाचं फूल देखील तुम्हाला अर्पण करायचं आहे. धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे आणि कुंकू अर्चन करण्यासाठी तुम्हाला शुद्ध गाईचं तुपाचा एक दिवा जो आहे तो शुद्ध तिथे प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर आपल्याला कुंकू जे आहे तर ते शुद्ध लागणार आहे. कुंकू तुम्हाला एका वाटीमध्ये काढून घ्यायचा आहे आणि आपल्या उजव्या हाताच्या मृगी मुद्रेने म्हणजेच आपल्या डाव्या हाताचा अंगठामधलं बोट आणि करंगळी जवळ जे बोट आहे अनामिका, तर या तीन बोटांमध्ये तुम्हाला कुंकू जे आहे तर त्या वाटीमधून आपल्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि देवीच्या पायापासून ते डोक्यापर्यंत तुम्हाला अर्पण करायचं आहे. आता तुम्हाला हे कुंकू इतकं अर्पण करायचं आहे की कुंकू जे आहे ते देवीच्या मस्तकापर्यंत येईल इतकं कुंकू तुम्हाला अर्पण करायचं आहे. जर तुम्हाला या तीन बोटांनी ही कुंकू अर्पण करणं शक्य नसेल तर तुम्ही उजव्या हाताच्या पाची बोटांनी हे कुंकू अर्चन जे आहे ते करायचं आहे. आणि हे कुंकुम अर्चन करत असताना तुम्हाला एक प्रभावी मंत्राचा जप करायचा आहे. तर हा असा मंत्र आहे, देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. हा मंत्र म्हणून तुम्हाला कुंकुम अर्चन करायचं आहे. कुंकुम अर्चन करून झाल्यानंतर तुम्हाला देवीला मनोभावे प्रार्थना करायची आहे. तुमच्या ज्या काही इच्छा असेल तर त्या पूर्ण होण्यासाठी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे. घरात सुख, शांती, संपत्ती ही कायम टिकून राहावी. तसेच घरातील सर्व दुःख, दारिद्र्य, अडचणी तुम्हाला प्रार्थना करायची आहेत. आता हे कुंकुमार्चन तुम्ही केल्यानंतर दिवसभर संपूर्ण रात्रभर ही मूर्ती तुम्हाला तशीच कुंकवामध्ये ठेवायची आहे. हे तुम्ही देवघरामध्ये तामण ठेवून द्यायचं आहे किंवा जिथे तुम्ही मार्गशीर्ष गुरुवारची पूजा मांडणी केली आहे तर तिथे सुद्धा तुम्ही ही मूर्ती ठेवू शकता. त्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्हाला देवपूजा करून झाल्यानंतर ते कुंकू जे आहे तर ते एका डब्बीमध्ये काढून घ्यायचं आहे, डब्बीमध्ये भरून ठेवायचं आहे आणि ही मूर्ती तुम्हाला स्वच्छ करून पुन्हा तुमच्या देवघराच्या जागेवर ठेवून द्यायची आहे. आता हे कुंकू आपण डब्बीमध्ये काढून ठेवलं आहे तर ते कुंकू काय करायचं, जेव्हा स्त्रिया दररोज सकाळी हळदी कुंकू लावतात तेव्हा प्रत्येक स्त्रीचे ते कुंकू आहे तर ते आपल्या कपाळी लावायचं आहे. तसेच घरातील सदस्य जेव्हा कोणत्या महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जात असतील तेव्हा त्या एक कुंकाचा टिळक आपल्या कपाळावरती लावून जायचा आहे. नक्कीच त्या कामामध्ये शंभर टक्के यश मिळेल. तसेच मुलं जर परीक्षा द्यायला जात असतील किंवा शाळेत जात असतील तर मुलांच्या कपाळावरती सुद्धा दररोज एक टिळक जो आहे तर तुम्ही तो लावू शकता. त्यामुळे मुलांच्या परीक्षेत नोकरीमध्ये यश देखील मिळत असते. या कुंकवामध्ये एक देवी शक्ती असते आणि या देवी शक्तीचा आपल्याला प्रत्येक चांगल्या कामासाठी फायदा होत असतो आणि म्हणूनच या मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवारी हा उपाय जो आहे त्या तुम्हाला करायचा आहे. तर आज तिसरा गुरुवार आहे आणि तिसऱ्या गुरुवारी करायचं शक्य झालं नसेल तर पुढच्या चौथ्या शेवटच्या गुरुवारी सुद्धा हा उपाय तुम्ही करू शकता. ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती म्हणून मी हा व्हिडिओ पोस्ट केला आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. तर भेटू पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ.